ते दाबाडलं हेच आहे, पुरणाची पोळी माहीतच नाही त्याला आज.
पुरण भरून.
आजच्या दिवशी का?
आजच्या दिवशी पुरण नाही, रात्री खाते पण येत करतच नाही.
रात्री पण आणि आता पण दिवसभर नाही ते नाही नाही रात्री नाही, काहीच नाही हे.
आजीला चिंप्या घ्यायला
काय चिंपे चिंपे घेती ग मला नको ग.
<laughs> गेली डबल.
जे खात नसते, भात खात नसते,
तर आज म्हणजे पंचमीचं काय काय खात नसते?
उकडून भात नाही, भजे नाही, कोणी कोणी पोळ्या सुद्धा करत.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे, कारण आजचा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा कालच्या व्हिडिओमध्ये काय झालं माहिती आहे का, मी परवा दिवशीचा व्हिडिओ टाकला, परवा दिवशी मी व्हिडिओ टाकला नव्हता, त्याच्यामुळे काल टाकला. पण विषय असा झाला की कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे भरपूर असे व्ह्यूज कमी आले आणि कमेंट भरपूर जास्त आल्यात. तर कमेंट ज्यांनी ज्यांनी केल्या ना, मी त्यांच्या पाच लोकांचे नाव घेणार आहे आता शेवटमध्ये, कारण मी कालच बोललो तुम्हाला व्हिडिओमध्ये की बाबा जे ज्या कमेंट कराल आपल्याला, चांगली असो वाईट असो, जे कमेंट कराल आपण त्यांचे रोज पाच लोकांचे नाव घेणार म्हणून. तर व्हिडिओच्या शेवटला आपण पाच लोकांचे नाव घेणार आहे. आणि सानूचं तुम्हाला तर माहीतच आहे, मम्मी किती रडत होती तर मी आल्यावर. का रडत होती तू? हा,
कमत कमत नव्हतं म्हणा मला.
करमत होतं का तुला?
पप्पा गावाला गेले करमत नव्हतं ना तुला?
तिला करमत नाही मी नसलो की, दिवसभर नसलो तरी संध्याकाळी तरी यायलाच पाहिजे, असं तिचं हे चालू आहे. हुशार पिल्लू आहे बाबा. इकडे ना माझ्या मांडीवर ये ना. हा स्वयंपाक करते मला, काय करते भाजी का?
आज पुरणाच्या पोळ्या कानुट्या.
तर आज काय आहे, पंचमी आहे हे तर माहीत आहे सगळ्यांना. नागपंचमीच्या सगळ्यांना माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा दी पिल्या ए अपी,
हम्म तिकडे पाहून
शुभेच्छा म्हण,
शुभेच्छा मी तिकडे पाहून.
शुभेच्छा सगळ्यांना.
आज म्हणा भजे खात नसते, भात खात नसते,
तर आज म्हणजे पंचमीचं काय काय खात नसते?
उकडून भात नाही, भजे नाही, कोणी कोणी पोळ्या सुद्धा करत नाही, पण आम्ही आता करतो. पहिल्यांदा पोळ्या सुद्धा करत नव्हतो, नुसते उकडून खात होतो.
आज पंचमीचं का?
हा, कड कढई तवा टाकतच नव्हतो,
तळायला जमत नाही, भात जमत हो काय?
पातेल्यात उकडायचे ते पुरण घालून वाफेनं करून घ्यायचं आणि तेच खायचं आमटीन ते.
हा, आणि रविभाईचा व्हिडिओ बघितलाच असेल, आम्ही रात्री भजे आणि खिचडी बनवली होती. रविभाईने खिचडी आणि मी भजे. तर असा विषय झालाय की म्हणजे मला माहीतच नव्हता आहे तुमच्या तिघींना पण उपवास आहे. मला वाटलं तुला उपवास आहे आणि आजीला आणि वैष्णवीला नाही आहे.
हं. यायला सोमवार होते त्याला, मला नागोबाचा उपास होता आणि त्याला पण सोमवार होते.
हां,
मला देवाचंच नव्हता.
आणि वैष्णवी तुला उपवास होता. हो, गाणं लावतोय मी, व्हिडिओ चालू आहे आपला.
थांब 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 लावतो. लाईन गेली, लाईन गेली, लाईन गेली, लाईन गेली ना.
व्हिडिओच्या मधात गाणं ऐकत असते का? आपल्याला कुठं जायचंय? कुठं जायचं सांग.
ते पाण्यात पाण्यात जायचं पप्पाला, पाण्यात जायचं, पाण्यात नाही जायचं तुला. खूप नाद लावते ती.
तुम्ही म्हणताय सानूले गोड आहे, खूप छान आहे, दांगडो करत नाही, रडत नाही, पण सकाळी सकाळी थोडं तिला करमत नाही का काय नाही काय माहिती.
पाण्यात नाही जायचं, पाण्यात जायचं नाही का? तर मी चालले गार्डन मध्ये परी संग आला झोका खेळायला.
कारण विषय असा झालेला आहे की
मी चालले झोका खेळायला, मी चालले झोका खेळायला, तू जा.
परी कुठं गेली काल? परीन तू काय खेळत होती? काय खेळत होती? कोणता स्वयंपाक केला होता परीनं तू? हा, भाजी पोली खिचडी खिचडी. कोय आजी, चला झोका खेळायला तुम्ही.
मला कडाला नाही रे बापा,
हा चला.
मी येते ते झोका खेळा.
हा आपलं पम्या रडतील. पम्या तुला यायचं का गार्डनमध्ये?
तानूल राहू राहिली घरी.
गार्डनमध्ये यायचं का झोका खेळायला? कुठं जायचं मग? इकडे माझ्याकडे चल. तर मला आणि दीदीला जायचंय झोका खेळायला गार्डन मध्ये. आजी तुम्हाला यायचं ना आमच्यासोबत?
मला यायचं, मला झोका खेळायचा.
झोक पंचमीचे झोके खेळत असते पाच पाच तरी. चला झोके खेळायला.
पाच झोके खेळायला तरी जाणं आहे आम्हाला कुठंतरी, तरी बघू आता.
हा,
आणि आई स्वयंपाकाचं काय आज मग?
पुरणाचा स्वयंपाक आहे आज.
पुरण डबल.
आमटी, कढी, खीर, पुरण, पोळ्या, भजे नाही.
अच्छा, काय झालं तुला? कोणतं गाणं लावायचं? गाणं कोणतं लावायचं? झापू मोबाईल मध्ये नसलं तर टीव्हीत पाहिजे नाचायला. यो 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 तुझा मोबाईल. रडायचं नाही.
पाया पडणार देव बाप्पाच्या, देव बाप्पाच्या पाया पड.
गेली डबल आजीकड, आजीला चिंप्या घ्यायला.
चालू.
का चिंपे चिंपे घेती ग मला नको ग.
<laughs> गेली डबल आजीकड, तिला हेच काम आहे, रडायला लागली, बोर झालं की आजीकड पळती.
गालाचे गालाचे आपल्या त्याचा बोल कोपरी तिथं.
वैष्णवी झाली का स्वयंपाकात तयारी? काय खायला लागली तू? तर या जण सगळेजण नाश्ता करायला. आम्हाला जायचंय थोडं बाहेर, तुम्हाला बाहेरचा व्हिडिओ येईलच, तुम्हाला बाहेरचा व्हिडिओ येणारच आहे आमचा. कुठं जायचंय वैष्णव्यात? हा माहीतच नाही अजून कुठं जायचंय. तर आपल्याला जायचंय आज तुळशी बागेत. कोणाला यायचं तुळशी बागेत?
सानूला नेतो का रे?
तर आज पुरणाच्या पोळ्या ते घरी, पण आज नाना नाही आहे आमच्यासोबत, नाना गेलेले गावाकडं. तर ते नाही तर घरी करमत नाहीये, सानूबाईला पण करमत नाही, कारण ते न्यायचे थोडंफार तिला बाहेर खाली. नाही का आजी?
हा.
कधी येणार ना?
आता मला काय ठाऊक.
बोलले नाही फोनवर?
हम्म, मला नाही बोलले.
नाही बोलले? सकाळी बोलले ना आजी तुम्ही?
कान बाप मला नाही राहत ध्यान बाप.
आज गेले ते गावाकडं,
आणि कुठं होते आज?
रोशन गाव.
इतक्या रोज?
किती रोज झाले जाऊन?
दोन तीन रोज झाले.
काल तर गेले ते. दिल्या आजीला त्रास देऊ नको नाना, तू तर गेले आपले. हा हो आजी, घर साफसफाई करा, सगळं व्यवस्थित करून ठेवा, मग आम्ही येणार.
राहू
तोपर्यंत राहू द्या इकडे एक महिनाभर.
महिनाभर
कर मग का तुम्हाला झोप आली वाटते हिला.
हा, कशाची झोप आली मला, कवाचं टिंबू टिंबू घेतलं तिनं.
<laughs> गाणं म्हणा बरं, झोपायचे डोळे लावले हो तिनं. म्हणा बरं गाणं तुम्ही,
आड आड.
गाणं म्हणू दे ना काय. तर नाना येणार आहे आमचे उद्या. आज तुम्हाला म्हटलं होतं मी, ज्यांचे ज्यांचे म्हणजे मला पाच लोकांचे नाव घेता येईल ना ते घेणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर कारण कसं आहे माहिती आहे का, चांगल्या कमेंट करतायत आणि ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम नाही आहे नाव घेण्याचं व्हिडिओमध्ये त्यांचे नाव त्यांनी मला कमेंटमध्ये तर सांगितलेलं आहे की बा दादा आमचे नाव घेतले तरी काही हरकत नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, नाव घ्यायला काही प्रॉब्लेम नाही म्हणे, बिंदास आमचे नाव घ्या म्हणे. तर म्हटलं ठीक आहे चालतंय, कारण मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लायसुद्धा देतोय आणि त्यांचं व्हिडिओमध्ये नावसुद्धा घेणार आहे. तर <clears throat> वैष्णवीला विचारू, भांडे घासणं चालू आहे का? करा यार पटकन, आईले भूक लागली नाही. तर हे बघा इकडे चालू आहे आईचं काय करणं चालू आहे.
पूर्णाला हे दिलं, कढी केली, आता खीर आणि आमटी आणि पोळ्या टाकायच्या. आज भजे नाही, भात नाही. ते क- ते कानोट्या हा आणि ते करायचे ते इकडं ते अं, कानोट्या केल्यावर सांगू दाखवते मी.
आज फक्त पुरणाच्या पोळ्या, खीर, आमटी, कढी. तर हे बघा इकडं पूर्ण असंच करून ठेवलंय
कानोट्या केल्यावर त्या निवेदाचे ते खात्यात आमच्याकडे उकड खात ना, उकडून देवाला निवद असतो, ते तव्यावर भाजून नाही.
आणि तिकडं कढी आहे. किती वेळ आहे त्याला अजून?
हे काय आता कणिक भिजवली करतेस.
ठीक आहे चालतंय. आता आज जायचं आहे आम्हाला मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यानंतर इथं बघू, ये वैष्णवी इथं किचनवर ठेवायला काही जर असलं ना भेटलं तर बघा.
हा, प्लास्टिकचं असलं वस्तू इथं साखरपत्तीचं ते काय.
हो हो काय म्हणा त्या?
बरं बरं. हा कुठपर्यंत आलंय? वाव, हे करायली काय तू?
हे करत असते देवाला नागोबाला आज सगळं हेच खात असते पुरण
काय काय टाकलं ते?
हे दाबाडलं हेच आहे, पुरणाची पोळी माहीतच नाही त्यांना आज.
पुरण भरून. अहं.
आजच्या दिवशी का?
आजच्या दिवशी पुरण नाही, रात्री खातेत पण हे करतच नाही.
रात्री पण आणि आता पण दिवसभर. नाही ते नाही नाही रात्री नाही, काहीच नाही. हेच आहे जे दिवसा केलं तेच रात्री सकाळी केलं.
अरे वा, काय करते तिकडं? आमटी, आमटीची तयारी चालू आहे, पुरण. पण ह्यावेळेस आई गावाकडे तरी एखादा झोका खेळायला भेटला असतं का?
हो ना.
इथं काहीच नाही.
इकडं झोक्याचा विषयच नाही, झाडच नाही.
हं. दोन झाडाचा उतारा आहे पुण्यात, झोके बांधेल ऐक नाही कोणाला.
द्या दे.
हम्म, इकडं गा गावासारखं इकडं बघ ना, शाळेला सुट्ट्या सुद्धा नाही देत.
नाही, आपल्या इथं नाही सुट्ट्या देत, पण दुपार लोक सोडून देते ते.
हा का?
हं. नाही पुरे.
तर हे बघा सगळी तयारी झालेली आहे. आता आम्हाला जायचं होतं पण जेवण करूनच जायचा प्लॅन आहे. आता जेवण करूनच जाऊ आपण.
हा मग चार वेळा जरा व- जेवण गेले तर उशीर.
त्यात उकडायला टाकायची आहे का
हा,
कढईत?
उकडूनच घेत असते, चाळणी ठेवून त्याच्यावर.
हा का? बाई तर लय शांत झाली आहे तिकडं.
बाई हे गाणं बाहेर जायला लागली कॅसेट.
पाणी कुठे आहे?
आज बघ रे पसाऱ्यासाठी काही ना काहीतरी तिथं
आमटीचं
ते कुकर मोठं ते मिक्सरच्या भांड्यात.
थोडंफार भांड्यांसाठी नाही का रे?
हा
भांड्यांसाठी लयच गर्दा दिसतो ना इथं.
अहो ते छोटं रॅक असं तीन काही भेटलं ना, प्लास्टिकचं का भेटत नाही बरोबर, स्टीलचं भेटलं बरं, नाही तर प्लास्टिकचं.
ठीक आहे, नाही आज घेऊनच येतो तिथं काही जर भेटलं तर. फक्त पाऊस यायला नाही पाहिजे. पाऊस आला गेला पर.
आणि एक स्टूल बी पाय बाबा उभा राहा.
कोणता स्टूल? बस प्लास्टिकचा का?
हा उभा राहायला आपल्या घरचा आहे तसा सामान नाही घरचा.
बरं, नाही नाही घरचा नको, आणता येईल इथंच.
हा
घरून आणायला नाही कुठं पुरतं येते.
रवी म्हणतो असा पायरीचा भेटतो तेच आणा, पण काय नाही करायचं पायरीचं बी आपल्याला.
हा पायरी झाली मस्त आहे इथे.
हा, मग तसा कस कसा का होत नाही, पण एक पाहिजे तोच बाबा. एखाद्या दिवशी या स्टीलच्या याच्यावर निसटलं ना तरी काय काम होऊन बसते, टाकीवर उभा राहते.
नाही ठीक आहे, चालतंय. वैष्णवी तुझी रेड सगळी तयारी झालेली आहे ना?
हा झालेली होती तयारी, पण आता तुमचं लांबलं म्हणून म्हणलं मग दिव हे करून आणि जेवणी करूनच जा.
नाही आता जेवण गिवणं करून जाऊ मस्त गरम गरम. डबल बी एकदा हुकलं नाही तर हुकून जातो बाहेर.
हे पाणी
थोडं बी नाश्ता केला
हा
पाणी एवढं सगळं टाकायचं होतं ते
घरी जेवण करा वाटत नाही.
हो पातेलं भरून टाक.
आमटीचं.
हा पाय ना.
तर चला यांची अशी तयारी चालू आहे. हे झालं की जेवण करायचं आणि लगेच निघायचं. ओम भाऊच्या इथून येणार होते इकडे जेवायला, काय करते बघू आता.
हा. नाही बोलून द्यायला मी केला नाही स्वयंपाक शिल्लक.
सांगितलेलं आहेच त्यांना.
हा दोघांचे तर कुठं घरी करा पुरण आणि गिरण का पुरणाच्या पोळ्या
नाही ते तर नाही, पुरण ते इकडंच खायला येणार ते. आमची बाई बघा इकडं मस्त पैकी आजी सोबत खेळत ये. काय खेळत तू? हा
पाय लांबून बसले म्हणा, अशी मांडी घालून बसत असते.
एक दोन म्हण बरं.
मग हे कर, हे कर.
काही म्हणत नाही, नुसती येडी पोरगी आहे. फक्त मम्मी पप्पा लावायचे म्हणते टीव्हीत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी असाच आम्हाला प्रतिसाद द्या. आणि भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपले थोडेच राहिले सबस्क्राईब व्हायला, तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर आपण पाच जणींचे नाव घेणार आहे, कारण त्यांचं कमेंटमध्ये हे सुद्धा आलं की दादा आमचं नाव घ्या, काही प्रॉब्लेम नाही. मी बाकीचे जे असे रँडमली घेणार आहे, पण कसा विषय माहिती आहे का, की आता प्रत्येकाच्या एकाच व्हिडिओमध्ये सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे मी पाच पाच नाही सगळ्यांचे नाव घेणार आहे, शेवटला सांगणार आहे. तर आई तू कोणा कोणाच्या कमेंट वाचल्या, तू दोघीं जणींचे नाव घे.
हा, सीमा काळे,
इकडं बघ, इकडं बघून दे ना व्यवस्थित.
सीमा काळे आणि योगिता भंडारी.
हा, सीमा काळे ह्या ताईंचं नाव एक आणि योगिता भंडारे ह्या ताईंचं पण आईनं नाव घेतले. वैष्णवी, आपण दोघी दोघींचे नाव घ्यायला लागले यांच्याकडून. आई दोघींचं घेणार आहे आणि वैष्णवी दोघींचं घेणार आहे.
वैशाली.
तर हा
वैशालीताई बरकसे, वैशालीताई वानखेडे.
हा तर असा सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. आणि कसं आहे माहिती आहे का, असाच व्हिडिओ बनवायला. आणि दोघी जणींचा स्वयंपाक झालेला आहे. तर ह्या चार जणींचे नाव घेतले. तर मी एक नाव घेतोय, दीपालीताई जाधव. यांनी सुद्धा आपल्याला कमेंट केले आणि म्हणे आमचं नाव घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि यांनी एकदम मस्त अशा कमेंट केल्या होत्या. तर तसं काही नाही आहे, समजा यांनी चांगल्या केल्या, बाकीच्यांनी बी चांगल्या केल्या, पण सगळ्याचे नंबर येणार. पण आता मी रँडमली पाच पाच नाव घेणार आहे दर व्हिडिओमध्ये. आणि आमची बाई बघा इकडं चालू आहे तिचा स्वयंपाक. काय करत हो? स्वयंपाक कोणासाठी?
काय करू?
पोळ्या करती का भाजी?
मी बी करू का?
कोणासाठी करती स्वयंपाक? पप्पासाठी का आजीसाठी? वर लागण डोक्याला तुझ्या. हा चंपा कशाला दिसत ना आजीला, असं पण दिसत आजीला. हो. तर रवी भाईला फोन करायचा आहे जेवायला, ओम भाऊला पण करायचा आहे, कारण ओम भाऊ आणि कोमल ताई आपल्याकडे जेवायला येणार आहे आज. कारण दोघांसाठी त्यांना म्हटलं स्वयंपाक करू नका, इकडंच आपल्या इथं स्वयंपाक केलेला आहे. तर ते दोघं येत आहे आणि लगेच आपल्याला जेवण झालं ना तर थोडं बाहेर जायचंय, तिकडचा थोडा नॉर्मली व्हिडिओ टाकाल मी त्याच्यात. तर चालतंय, भेटतो मी थोड्याच वेळात तुम्हाला. Bye bye.